गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. साधना, सेवा, सत्संग हा आपला चैतन्याचा मार्ग आहे आणि ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराजांनी आपल्याला कायम या चैतन्याच्या मार्गावर चालत राहण्याचाच सल्ला दिलेला आहे. एक साधक म्हणून, एक शिष्य म्हणून आपण त्यांच्या या सांगण्याचा अंगीकार केला पाहिजे आणि त्याच्यावर सतत अभ्यास करून या चैतन्याच्या मार्गावर चालत राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अनेक वेळा आपलं पतन होऊ शकतं, आपलं पतन होऊ शकतं, पण ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली सांगतात की पतित होऊन राहू नका, उठा आणि पुन्हा पुन्हा या चैतन्याच्या मार्गावर चालायला लागा. कारण चालत राहणं, पर्सिवरन्स, चिकाटीने चालत राहणं हीच यशाची गुरु किल्ली आहे. आणि सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराजांनी आपल्याला याच गोष्टीसाठी प्रवृत्त केलं, याच रस्त्यावर चालण्याचा दिशानिर्देश केलेला आहे. पण इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, लिकिंग व्हेसल नेव्हर फिल्स. म्हणजे गळक्या माठामध्ये, छिद्र असलेल्या माठामध्ये आपण कितीही पाणी ओतलं तर त्याच्यात पाणी साठतच नाही, कारण जेवढं आपण पाणी टाकतो तेवढं गळून जातं. आणि या आपल्या शरीररूपी माठामध्ये आपण साधनारूपी ऊर्जा साठवली पाहिजे. साधना, सेवा, सत्संग करून या शरीररूपी माठात आपण आत्मोन्नतीच्या मार्गावर ही ऊर्जा साठवली पाहिजे. पण या माठाला असलेल्या असलेले छिद्रे, भुंगळ्या आपण पहिले बंद करून घेतल्या पाहिजेत. मग या कोणत्या भुंगळ्या आहेत? चोरी करणं, खोटं बोलणं, व्यभिचार करणं किंवा दुसऱ्याच्या अंतरात्म्याला दुखावणं किंवा व्यसनाधीन राहणं, दारू पिणं, तंबाखू खाणं, मांसाहार करणं, या आपल्या या माठाला पडलेल्या भुंगळ्या आहेत, भुंगळ्या. आणि ह्या भुंगळ्या आपण पहिले बंद केल्या पाहिजेत, हे छिद्रे आपण पहिले बंद केले पाहिजेत. म्हणजे साधनेच्या मार्गावर प्राणायामाने जी ऊर्जा आपण साठवतो ती एकत्रित होईल आणि लिकिंग व्हेसल नेव्हर फिल्स, म्हणजे जो लीक झालेला माठ आहे तो कधीच भरू शकत नाही. ही इंग्लिश मधली म्हण आपण नीट समजून घेतली पाहिजे आणि आधी आपल्या साधना मार्गावर चालताना या भुंगळ्या, ही छिद्रे आपण बंद करून घेतले पाहिजे.
परवा एक माझे मित्र डॉक्टर ते मला म्हटलेत की तुम्ही असं म्हणतात की हे छिद्रे बंद केले पाहिजेत, पण रामकृष्ण परमहंस ते त्यांना तर माशाचा नैवेद्य दाखवला जातो, तुम्ही त्यांना एनलाइटन्ड म्हणजे आत्मसाक्षात्कारी मानत नाहीत का? हा त्यांचा मला प्रश्न होता. माझेच मित्र, पण आध्यात्मिक काही डिस्कशन्स, काही चर्चा होताना त्यांनी सहज प्रश्न विचारला. मग मी त्यांना म्हटलं, त्यांना सांगितलं की येशू ख्रिस्त हे तर ख्रिसमसच्या दिवशी दारू पितात, मग ते एनलाइटन्ड नव्हतेत का? मोहम्मद पैगंबर मांसाहार करण्याची परमिशन देतात, मग ते एनलाइटन्ड नव्हतेत का? तुम्ही रामकृष्ण परमहंसांचं काय घेऊन बसलात? पण रामकृष्ण परमहंसांना माशाचा नैवेद्य दाखवला जातो. येशू ख्रिस्तांची जो पंचवीस डिसेंबर आहे तो दारूच्या पार्टीशिवाय, वाईन आणि बिअरच्या पार्टीशिवाय संपन्न होत नाही. मोहम्मद पैगंबर तर गाई मारून खायला खायची परमिशन देतात. मग हे एनलाइटन्ड नव्हतेत का? हा प्रश्न निर्माण होऊ शकतो सामान्य माणसाला. माझं सांगणं आहे, हे व्यक्ती जरी एनलाइटन्ड असलेत, ते धर्म संस्थापक जरी असलेत, तरी हे अपवाद आहेत. लक्षात घ्या, अपवाद. त्या अपवाद हा काही नियम नाही होऊ शकत. आपण आपण त्यांच्या प्रमाणे वागण्याचा प्रयत्न केला तर आपलं पतन निश्चित आहे. आता ते इतके शुद्ध आत्मे होते, ज्यांची ज्यांची मी नावं घेतलेत ते इतके शुद्ध आत्मे होते की त्यांच्यापेक्षाही त्यांच्यापेक्षा मी असं म्हणेल की गौतम बुद्ध आणि महावीर हे सुद्धा तेवढे शुद्ध नव्हते. कारण काय की गौतम बुद्ध आणि महावीर दोघांनीही मांसाहार, व्यभिचार आणि मद्यपानाचा मद्यपानाला निषिद्धच मानलेला आहे, निषिद्धच मानलेलं आहे. महावीर तर अहिंसेचे अहिंसेचे मोठे प्रवक्ते आहेत. अहिंसा परमधर्म असं त्यांचं सांगणं आहे. मग ते हिंसाचाराला आणि मांसाहाराला कसं हे देतील, कसं प्रमोट करतील? तर हे जे काही अपवाद आहेत हे मी एक उदाहरणाने तुम्हाला समजावून सांगतो. समजा मला एक उंच शिखर गाठायचं आहे, अध्यात्मातलं उंच शिखर गाठायचं आहे आणि याच्यावर चालण्यासाठी चालण्यासाठी मी सामान्य माणूस काय विचार करेल की हे शिखर चढताना माझ्याजवळ ओझ कमीत कमी असावं, जेवढं ओझ जास्त तेवढं मला हे शिखर चढणं कठीण जाईल. हा सामान्य नियम झाला, सामान्य नियम झाला.
मग मी माझ्याजवळ जेवढं आवश्यक आहे तेवढंच सामान हे शिखर चढण्यासाठी घेतो आणि हे शिखर चढण्याचा प्रयत्न करतो. पण जर जसं जसं वर जाईल तसं तसं मला एक एक गोष्टींची जर जड होत गेलं तर सगळ्यात शेवटी अंगावरचे कपडे सुद्धा आपल्याला जड होऊन जातात आणि ते सुद्धा ते सुद्धा काढले तर बरं होईल अशा मनात आपला विचार येतो. नाहीतर जर आपण आपलं वजन हलकं केलं नाही तर आपल्याला कुठे मध्येच कुठेतरी मुक्काम ठोकावा लागेल. पण तेच काही हर्क्युलिस असतात, काही गिर्यारोहक असतात, काही वजन वाहून नेणारे लोक असतात, ते अपवादात्मक असतात आणि त्यांच्या जवळ जर ते वजन दिलं, तेवढं वजन दिलं तर ते सहज न थांबता न थकता वरचं शिखर गाठू शकतात. तर हे जे लोक आहेत ना, ज्यांचा उल्लेख मी आधी केला, रामकृष्ण परमहंस, येशू ख्रिस्त किंवा मोहम्मद पैगंबर, हे यांचं अनुकरण करायला गेले तर आपले सामान्य माणसं थकून जातील आणि ते गौरी शिखर, ते शिखर, ते आत्मोन्नतीकडून आत्मप्राप्तीचं सर्वोच्च शिखर गाठण्यास असमर्थ होतील. आणि म्हणून आपण आपलं वजन हलकं करण्यासाठी या हर्क्युलिस लोकांची बरोबरी नाही करू शकत. हे इतके शुद्ध आत्मे होते, हे इतके शुद्ध आत्मे होते की राळा तोळ्या अशुद्धीमुळे राळ्या तोळ्या अशुद्धीमुळे त्यांच्या स्पिरिच्युअल जगतावर काहीही फरक पडत नाही. समजा अख्ख्या अख्ख्या नदीमध्ये एक मातीचं ढेकूळ टाकलं तर त्याच्याने काही ती नदी अशुद्ध होत नाही. पण तेच मातीचं ढेकूळ जर ग्लासभर पाण्यात टाकलं तर निश्चितच ते ग्लासभर पाणी त्या ग्लासभर पाण्यामध्ये चिखल झाल्याशिवाय राहत नाही आणि ते पाणी पिण्यास अयोग्य ठरतं. अगदी तसंच अगदी तसंच हे ज्या लोकांनी अपवादात्मकरित्या अपवादात्मकरित्या मद्यपान केलं, मांसाहार केला मांसाहार केला त्यांचं अनुकरण आपण करायला जाणं म्हणजे त्या गिर्यारोहकाने जेवढं वजन उचललेलं आहे त्याची बरोबरी करून आपण तेवढं वजन उचलण्याची उचलण्याचा प्रयत्न करण्यासारखं आहे. आणि म्हणून तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसाने हे जे छिद्रे आहेत हे बुजवून टाकले पाहिजेत. आध्यात्मिक प्रगतीसाठी मारक असे हे छिद्रे आपण बंद केले पाहिजे. आणि म्हणून मद्यपान आणि मांसाहार, व्यसनाधीनता, व्यभिचार, दुसऱ्याच्या अंतरात्म्याला दुखावणे ही सुद्धा हिंसाच झाली. आणि ह्या हिंसाचाराचा महावीर आणि बुद्धांनी निषिद्ध केलेला आहे. आणि हे हा सारा सार विचार आपण केला पाहिजे. माझ्या मित्राला विषय समजला, माझ्या मित्राला विषय पटला, बघा तुम्हाला समजतो का? आणि आजच्या या सत्संगाचा मुख्य उद्देशच हा आहे, जर साधनेच्या मार्गावर, चैतन्याच्या मार्गावर आपल्याला सतत प्रगती करायची असेल तर आपण हे आपल्या व्यक्तित्वाचे छिद्रे पहिले बंद करून ठेवले पाहिजेत आणि साधना करून स्वतःला प्राणायाम करून दररोज ऊर्जान्वित केलं पाहिजे. म्हणजे साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर चालून आपण ते आत्म आत्मोन्नतीकडून आत्मप्राप्तीचं जे गौरी शिखर आहे ते गाठण्यास यशस्वी होऊ. तुम्ही सर्व हे शिखर गाठण्यास यशस्वी व्हावे यासाठीच आपली सद्गुरु परंपरा ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज, बंडोबा महाराज, केरोबा महाराज यांनी कीर्तनाच्या माध्यमातून आपल्याला जागृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला कीर्तन जमत नाही, पण मी त्यांचेच विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. मी कोणाचा गुरु नाही, कोणी माझा शिष्य नाही, पण मी माझ्या सद्गुरूचा एक इमानदार शिष्य आहे. आणि गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षा तली सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे वेलीवरती आजही फुले, फलद्रूप व्हावा हा वृक्ष असा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपे वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता, मनी मानसी हा वसावा ठसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. आपण आपल्या सद्गुरूने आपल्याला जे ज्ञान दिलं त्या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करून या या धर्माचा, या अध्यात्माचा प्रचार आणि प्रसार करून याचा विस्तार केला पाहिजे. आणि या विस्तारातूनच आत्मोन्नतीकडून विश्वशांतीचं जे लक्ष आहे माझ्या सद्गुरूंचं ते लक्ष पूर्ण होईल. आणि माझ्या सद्गुरूंचं लक्ष पूर्ण करण्याकरता शेवटच्या श्वासापर्यंत मी इमानदारीने प्रयत्न करत राहील आणि याचच माझं जीवन समर्पित आहे. श्री गुरुदेव दत्त.